आषाढी अमावश्येला दीपपूजनाचे काय आहे महत्त्व जाणून घ्या दिवाची पूजा करण्याची पद्धत आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो हा चातुर्मास चार महिन्याचा असतो हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावशा म्हणून आषाढ अमावशा साजरी केली जाते श्रावण महिना जा सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते या अमावसेला आषाढ मोशा, दीप अमावशा म्हणून ओळखले जाते महाराष्ट्रात या अमावसेला गतहारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते यंदा ही दीपा अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे यंदा श्रावण महिना पाच ऑगस्टला सुरू होणार आहे त्यामुळे आदल्या दिवशी चार ऑगस्टला ही अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे या दीपामावसेला दिव्याची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे अमावस्येला दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते दीप अमावस्येला दिव्याची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती चला तर मग जाणून घेऊयात दीपपूजनाचे काय आहे महत्त्व हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभकार्याचे प्रतीक मानले जाते कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावी प्रार्थना केली जाते अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते या दिवशी दिव्याची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे तसेच या दिवशी दिव्याची पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती राहते असे मानले जाते दिव्याची पूजा करण्याची योग्य पद्धत दीपामावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावे आता एका मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यावर टाकावे या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यावेत आता हे दिवे सुती कपड्याने चांगले पुसून घ्या त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाठ किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरावे आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंतरून त्यावर दिवे मांडावेत आता या दिव्यावर हळदी कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करावेत आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा दीपामस्याची पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी त्यानंतर देवाला दूधसाखरेचा नैवेद्य दाखवावा